सगळी कमाल आहे ती अगारोच्या.
प्लॅनिंग करते की तिला विचारायचं. 2000, 3000 डायरेक्ट. सगळ्यांनी चिडी चुप.
मी 3 आठवडे शाकाहारी खाऊन माझं पोट आता खराब झालंय. ते ब्रेड.
उद्या मेनू आहे आप्पा, जायला लागेल आपल्याला ireland ला. हॅलो, गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे किती वाजता माहिती आहे? 6:30 आणि मी अगदी अंघोळ करून रेडी बसले. असं कधीच होत नाही, पण मी आधी आणि शुभम आता बाहेर चाललोय. ते दोघं पण झोपल्यात. ॲक्च्युली 9ची ट्रेन आहे, पण मी लवकर उठली कारण की मग सगळं आवरायला त्यांना इथं मला लेट होतं आणि मग शुभम असा करतो, म्हणून मग मी आता उठले. आणि काल काय झालं माहिती आहे का, मी अशाच रेसिपी बघत होती आणि आप्पे मला दिसले आणि लास्ट टाईम पण मला करायचं होतं, पण माई बोलले आपल्याकडे आप्याचं भांडं नाही आहे. सो ह्यावेळेस माझ्याकडे आप्याचं भांडं पण आलेलं आहे. सो म्हणून मी काल मस्त पीठ ठेवलं आहे आणि I just hope की ते असं फुललं असेल मस्त. सकाळी ह्या खिडकीत बसायला मजा येते. पहिली गोष्ट, समोरचे जे काका आहेत, काय म्हणजे त्यांना मानलं पाहिजे यार, काय स्वच्छता ठेवतात ते. आता फिरतायत ते तिकडे लुंगीवरच असतात, पण सकाळी उठले, मला वाटतं 6चा वगैरे त्यांचा अलाराम असेल, सकाळी उठले की ते त्यांचं पूर्ण अंगण झाडतात. म्हणजे तुम्हाला असा एवढूसा पण म्हणजे पडलेलंचं पान दिसणार नाही की काहीच नाही. आणि त्याच्यानंतर बाहेरचा एरिया जितकं म्हणजे गवत नाही आहे तो पूर्ण एरिया क्लीन करतात. लुक ॲट दिस, हे सगळं सकाळी उठल्यानंतर ते क्लीन करतात. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ तितकं दिसतं की नाही माहिती नाही, पण बाहेरच्या पण एरियात एक पण पान नाही आहे, एक पण नाही. म्हणजे मानलं पाहिजे त्यांना. आणि दुसरं मेन म्हणजे की इथे समोरच्या बिल्डिंगमध्ये ना खिडकीवर पोपट येतात, भरपूर पोपट येतात आणि मज्जा येते बघायला. सो ही खिडकी भारी आहे. आणि आता 7 वाजले की लगेच मंदिरात आरती पण चालू होते. असं काहीसं पीठ आहे आपलं. हो, फुललंय थोडं, बट जास्त नाही जसं हवं होतं. चला आपण आप्पे बनवायला घेऊ आणि त्यासाठी मी यूज करते अगारोचं हे pre season cast iron paniyaram. Yes, paniyaram म्हणजेच आपले आप्पे. सो इन शॉर्ट आपल्याकडे ह्याला आप्प्याचं भांडं बोलतात. सो मी आता हे गॅसवर ठेवते, थोडंसं आपण गरम करू आणि मग आपले आप्पे रेडी. आपलं भांडं गरम होतंय तिथपर्यंत मी थोडंसं बॅटर ह्याच्यात काढून घेतलंय. मला इडली हा असे प्रकार खूप आवडतात, म्हणजे फर्मेंटेड जे असतं. घरी मी होती तर मम्मी नेहमी बनवायची आणि सांबार खतरनाक म्हणजे मी खायची, मला खूप आवडायचं. कारण की नवोदयमध्ये ह्या सगळ्या गोष्टी भरपूर ट्राय केल्या आहेत किंवा नेहमीच असायचं, त्याच्यामुळे खायला लागायचं. आणि इथे ह्यांना भाकरीशिवाय काही जमत नाही, म्हणून पण मी आधी थोडेसेच करते, खातात नाही खातात ते बघायला लागेल, नाहीतर ते नुसतंच वाया नाही घालवायचं. कांदा मिरची टाकले आणि मी थोडीशी टाकते आता कोथिंबीर. येस, आणि ह्याला मस्त मिक्स करून घेऊया.
आणि मी ना इथे चटणी पण बनवली. कालचा थोडासा ठेचा होता, त्याच्यामध्ये मी मिरची टाकली, एक साधी हिरवी आपली पोपटी, आणि दुसरं काय टाकलं, कोथिंबीर थोडीशी टाकली आणि पाणी टाकलं. मस्त चटणी पण झाली आपली. मी तुम्हाला एक ॲडवाईस देते की पहिली बॅच ना थोडी माझी चिटकली, म्हणजे मला असं वाटतं की सीझनिंग करा तुम्ही, जरी हे प्री सीझन्ड असलं तरी तुम्ही सीझनिंग करा. म्हणजेच वॉश करून एकदा पूर्ण ऑइल लावून गरम करा, त्याच्यानंतर परत वॉश करा आणि परत मग ऑइल लावून मग यूज करायला रेडी. सो तसं करा, कारण की माझी आता सेकंड बॅच एकदम प्रॉपर निघते, so I am very happy. But पहिली बॅच थोडी असं चिपकायचं. चला आता मी फटाफट करते. आधी तर अजून उठलंय ना, शुभम उठलाय, त्याचा योगा चालू आहे.
अंदर, 2, 3.
And I am all set. झूकची आपली bag and then flat jeans आणि हा टी शर्ट. हा मी ॲक्च्युली मेन्स सेक्शनमधून 4 मागवला, मी तुम्हाला नंतर दाखवते. खूप सुंदर टी शर्ट्स असतात. आणि 4 मागवला, शुभमसाठी 2 आणि माझ्यासाठी 2. ॲक्च्युली मी हा स्मॉल मागवला, एक एम मागवला आणि 2 एल, की एल शुभमला होईल, एम मी घालेन थोडं लूज लूज आणि एस आधी घालेल, पण तो हा एस आहे, हाच किती लूज आहे. चला आपण आपले आप्पे खाऊयात. माझे तर मस्त खाऊन झाल्यात, ह्या दोघांना खायचे तर खा फटाफट, टाईम झाला. सगळ्या प्रकारचे आहेत, रवा टाकून, विदाऊट रवा, कांदा टाकून, विदाऊट कांदा, नुसते प्लेन, सगळ्या टाईपचे आहेत ह्यात. गरम भारी लागतात उलट. कसे काय
ओ सुंदर, वा, ती अप्रतिम
हे असं करतो ना तू, म्हणून असं वाटतं धरून तुला.
अप्रतिम असं बोलायचं.
अप्रतिम. सगळी कमाल आहे ती अगारोच्या.
असं काहीतरी रोज वेगळं पाहिजे, नुसतं त्या भाकरी भाकरी खाऊन कंटाळतो. आणि हा सर्वात मोठा जो मी बोलली ना एकदम प्लेन बॅटरवाला, तो हा आहे.
मीरा भाईंदर कुठून पण तू जायचं, मी चालत जाणारच नाही. त्या दिवशी इथे इथे चालतो चालतो.
2-2.5 किलोमीटर तर चालवलं आणि ते काय चढाव ना काय काय वेडासारखं. त्यात पण आम्ही 2 बिस्किट पुढे घेतले, आम्हाला जाम भूक लागलेली आणि आमच्यासोबत झाला फ्रॉड. एक बिस्कुट पुडा, एक बिस्किटचं पॅकेट पूर्ण नरम फेकून दिला आम्ही, 10 रुपये आमचे वाया गेले. कधीच आम्ही ट्रेन असं शांत जाऊन आणि पकडत नाही. घर जवळ असलं ना की असं असतं, नेहमी धावतच. आले कुठे नाही आले इसमें.
सब एक्सल ही साइज है, एक्सल से छोटा नहीं है। एक्सल या स्मॉल का सेम ही आता है, ये एल मीडियम का।
ते वाला पाहिजे, असं फ्लोरल पाहिजे.
त्याच्याकडे वन पीस सारखे आहेत. भैया कैसे?
300.
300. अगं यांचे ना सोलचा आहे, हे बघ.
फुल पटपट वाजतात. मी बघायला आवडतात पण घालून नाही फिरू शकत.
घे, घालायला नाही.
हे सगळे ड्रेस मटेरियल्स आहेत.
हे बघ, ये सिर्फ स्कर्ट आहे, घालून बघ. आम्हाला काय काम नाही, आम्ही आलोय बोरिवलीला नुसतंच फिरायला. चांगलं वाटतंय, पण ह्याच्यावर ब्लॅक वगैरे काय घालू शकतेस तू.
Black white.
ए ह्याच्यावर ते मॅचिंग आहे, जस्ट आपण बघितला तो रेड कलरचा नाही का? विचार त्याला किती रुपये?
भैया कितना?
1000 में आएगा. नवरात्रीची तयारी सगळी चांगलीच. आम्ही प्लॅनिंग करतो कितीला विचारायचं.
किती लगे?
अच्छा ओके,
ते असं वाला आहे ना, ते पुढं असतात ना.
चांगलं वाटतं.
ते बोलते घातल्यानंतर छान दिसतो, ते काल घेऊन गेला.
<laughs> तुम्ही घेऊन गेले काल. <laughs> हा मग हा तर आपण बघितला.
हा तोच नाही, आपण
तुझी बॉडी राहील त्यात.
मला क्रॉप टॉप होईल असं
आधी त्यांना विचारते कितीला घेतला ते सिक्रेट मध्ये. नाही नाही नाही, ऐसा कलर नाही चाहिए.
हे पण न्यू हे
हा मग मी ते अंगावर घातल्यावर हे छान वाटेल आणि असं सॉफ्ट आहे ते.
पण हे एवढा मोठा आहे.
पकड. मोठे आहे.
और अपने इधर बुला के दिखा ना.
तुम्ही गेलेले का?
<laughs> तुला स्टोरी सांगतो. आम्ही गेलो 15 ते 20 मिनिटांमध्ये आम्ही 4 ड्रेस चूज केले.
गेलो.
हा वन पीस मस्त.
केले साईज वगैरे सगळं काढून असं त्याच्या खालून खालून शोधून शोधून सगळं झालं, फायनल डन.
आणि तिथे काकू होत्या, त्या तिथून त्या म्हणजे ती जनरली कपडे घेऊन जातात. सो त्यांना आम्ही असं गपचूप असं म्हणजे असं काकू कितीला देतात हे फायनल रेट, त्या आम्हाला बोला 500 रुपयाला आणि देतो तो. ठीक आहे, मग आम्ही 4 चूज केले. मग तो बोलला 2600 झाले. आम्ही बोललो, ये बहुत होता है, इतना नहीं देंगे हम. आम्ही सांगितलं डायरेक्ट 1800. तर नाही मॅडम. मग आम्ही निघालो. म्हणजे आधी चल चल असं बाहेर जायचं नाटक करू, मग येईल तो मागे. मग बोलवलं त्याने बरं, बोलतो देखो इतना कम नाही, 100-200 ऐसा. मग नंतर तरी आम्ही नाही, नंतर मग तो बोलतो ठीक आहे 2000. तर मी नाही 1800च. मी बोलले, आधी चल थोडं अजून पुढे जाऊ, तू बोलवेल. त्याने बोलवलंच नाही,
तर 2000ला घ्यायचं ना 500 बरोबर, 500.
पण आम्ही 1800 बोललेलो ना.
मग आम्ही निघालो.
आता त्याच्या प्राइसला कसं घेऊ आम्ही?
मग 1900ला दिला असता त्याने.
नाही, त्याचा फिक्स होता.
नाही, 2000.
हा बरोबर, तेवढाच मार्जिन असेल त्याचा.
तर ती काकू बोलेल ना, तो 500लाच देतो, 500च्या खाली नाही देत.
तर आमच्या अंगात खाज, आम्ही 1800 म्हणजे 1800. आणि पुढे मग येऊन ए जायचं जायचं, नको नको.
जायचं का?
कॅमेरा असा कर थोडासा.
हॅलो हॅलो, कसं काय?
हॅलो.
हे असं झालं.
बरं आहे, माहिती आहे, लॅपटॉप घेऊन बसले आणि आता एकदम तयारी करून मला
ए पण तू थोडी तयारी करून बसणार होतीस ना?
मी आली आणि कपडे बदलले आणि मग मला रिअलाइज झालं की तू करणार आहेस.
तुझ्या ह्याच्यात आवाज येतो स्क्रीन रेकॉर्डिंग केली तर?
नाही, स्क्रीन रेकॉर्डिंग मध्ये आवाज नाही.
नाही ना? तर स्टाईल स्टाईल बघायला ना, कप बीप घेऊन आणि स्ट्रॉने पाणी लगे.
बॉटल आहे, ही बॉटल आहे, मला गिफ्ट केलंय.
I I I मोठी ओ स्टाईल माझ्यासमोर मारू नको, समजलीस ना? आली मोठी. तुझी रूम दाखवणार होतीस, रूम दाखव.
नाही बघ, आता हा एंट्रन्स, हा माझा बेड.
आवरलेस म्हणजे दुपारी अशीच होती.
हा अशीच आहे.
आज संध्या ऊन पडलंय म्हणून शॉर्ट्स घातले. ते किती डिग्री असेल?
आज नाही, काल.
16 डिग्री ना. आपल्याकडे दुपारी 31 डिग्री होता. भारी आहे.
आणि हा माझा व्ह्यू
ओ my God, view. गवत बिवत झाले तर जरा काढ ना. ना शंकर,
आहे मला, तुला नाही.
शंकर.
मला आता मी त्याला बघायला जाते दीदी, तो काय करतो त्याच्यासमोर बघ ना.
ए पण शंकरचं नाव शंकरच आहे का नक्की, की
पण तो आज हो ना, शंकरच आहे ना ग नाव?
की तुम्ही प्रनाऊन्स त्याला इंडियन शंकर करताय?
हा,
हितूच्या रूम मध्ये म्हणजे असं पूर्ण रूम सारखी आहे. ए बाहेरचं पण दाखव ना तुझं किचन वगैरे.
तुझा आवाज असा रोबोट सारखा आला, खराब.
किचन दाखव तुझं किचन. सो हितूचं जे अपार्टमेंट सारखं आहे त्याच्यामध्ये हितू आणि एक अजून आहे विश्वा म्हणून, त्या दोघींची एक रूम आहे, म्हणजे साईड साईडला बेड. आणि दुसरी एक सेपरेट रूम आहे जिथे शंकर राहतो, जो आहे नेपाळचा. आणि दुसरी एक रूम आहे जिथे चायनाची एक मुलगी राहते. असे ते चौघं राहतात.
इफा नाव आहे तिचं.
काय
इफा. हे बघ इथं.
इफा नाव आहे तिचं, इफा. आणि ह्या चौघांसाठी 2 टॉयलेट बाथरूम आहेत, त्याच्यानंतर एक सेपरेट किचन आहे आणि एक असा हॉल सारखा आहे जिथे काउच आहे आणि म्हणजे ते बसू शकतात निवांत. असा त्यांचा तो एक फ्लोअर आहे चौघांचा. तुझी इन्फॉर्मेशन मीच देते. हा हा तुझा यांचा हॉल आहे, भारी आहे. पण इथे <laughs> कार्ड ऍक्च्युली सगळ्यांना कार्ड दिलेलं आहे, कार्ड टाकल्याशिवाय काहीच नाही करत.
आणि कार्ड दाखव, कार्ड.
आणि किचन मध्ये सगळं अवन, मायक्रोवेव्ह पासनं सगळं सगळं.
मायक्रोवेव्ह एकच.
नाही, अवन आणि मायक्रोवेव्ह वेगळे असतात. ही तू अवन आणि मायक्रोवेव्ह वेगवेगळे आहेत ना?
हो, हे ओव्हन आणि हे मायक्रोवेव्ह, सॉरी.
हा.
आणि हा आमचा चहा.
आत्ता चहा ठेवलाय. किती वाजले तिकडे?
5:30 वाजले तिकडे.
आणि आपल्याकडे वाजल्यात 10:30.
5 तास परफेक्ट.
पाच नाही, 5 तास,
नाही, तिकडे 4:50 झाले, सॉरी, 5:50 झाले.
4 तास, 4
5:50 झाले. 7, 8, 9, 10, 4:30, 5 तास अप्रॉक्स.
5 तास.
ए ना, तू सांग, मी ऐकलं तिकडे मेस उघडलायस.
<laughs>
काय?
मेस उघडलायस.
Tiffin service.
नाही, काही पण बोलतात.
हे तू पण चांगलं आहे पार्ट टाइम.
ओय, $10 एक डब्याचा.
हा मग.
ए, तो एक नाही, दोन डब्याचे $10, एक डब्याचे $5 युरो.
युरो, सॉरी रे, युरो.
ते युरो म्हणजे त्याच्यापेक्षा मला 1000 रुपये भेटतील तुला एका दिवसाचे 1000 रुपये.
तुला दोन पराठे करतेस तर तसे चार पराठे करायचे, संपला विषय.
भेटले पण. नको आता, मला नाही करायचं, मला कंटाळा.
ए, पण आजचा पराठा एक नंबर, ते मला पुरणपोळीच वाटली फोटो टाकलेला.
तूने बनवलेला तो पराठा?
हा तर.
आईला भारी होता. मला वाटलं कुठून.
आणि वरती प्लेटच्या चटण्या ठेवल्या.
अरे अरे, पण मला वाटलं की कुठेतरी
ए, लॉल, त्या चटण्या नव्हत्या. ला ले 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 ले.
ते मेओनीज आणि असं काय काय होतं ते.
Peri peri mayonnaise sauce आणि अचार होतं.
आता आमच्या ए मुडी ireland ला गेले तर भाव नको खाऊ, इकडे चटण्याच बोलतात त्याला.
अरे पण मला काय वाटलं की ही कोणत्या तरी इंडियन रेस्टॉरंट मध्ये गेले आणि स्पेशली ते वरती ठेवलंय.
ए ना, तुझ्या बॅगची स्टोरी सांग ना. हितूच्या बॅगची स्टोरी ऐका. हा, सांग ना.
मला तर जाण्याच्या आधीपासून वाटलं माझ्या बॅगेसोबत स्कॅम होणार आहे.
माहिती आहे. हा.
मी तर टाकल्या माझ्या सगळ्या बॅगा. तो मला बोलला केबिन पण टाकायला लागेल, फ्लाईट फुल आहे. मी बोलली ठीक आहे. सगळ्या बॅगा गेल्या, माझ्याकडे एक माझी फक्त लॅपटॉप बॅग होती. आणि मी इजिप्तला फ्लाईट चेंज केला. जेव्हा मी फ्लाईट चेंज केलं तेव्हा मी खिडकीतून बघत होती, तेव्हा माझी एकच बॅग दिसली मला ग्रे, त्या बेल्टवरनं जात होती.
म्हणजे खिडकीतून बघत होती तेव्हा.
आणि आम्ही डबलिनला आलो, इमिग्रेशन वगैरे सगळं झालं आणि बॅगांच्या तर आमच्या 4 नंबर बेल्टवर येणार होत्या. मी विचार करते माझी बॅग नाही, बाकीच्यांच्या आल्या तीन, एक माझी एक पण नाही येत अजून. मग नशीब एक आली जी मला दिसलेली नाही इजिप्तला, तीच आली ग्रे खायची वाली. आणि दोन कपड्यांच्या बॅगा माझ्या आल्याच नाही. आणि नंतर ते आपल्याकडे गणपती झाल्यानंतर संडेला माझ्या बॅगा आल्या त्या दोन.
लॉंग स्टोरी शॉर्ट, हितू ज्या दिवशी गेली, म्हणजे इथून तिची फ्लाईट होती इजिप्तला आणि इजिप्तवरून मग दुसरी फ्लाईट होती जी ireland ला, डबलिनला तिकडे, म्हणजे आपल्याकडे जे स्टेट्स असतात तसे तिकडे ते आहेत. आणि तिची जी युनिव्हर्सिटी आहे ती गॅल्वेला, म्हणजे हे दोन्ही वेगळे स्टेट आहेत, तर ती डबलिनला गेली आणि तिच्या टोटल 3 बॅगा होत्या, त्यातल्या 2 बॅगा गायब, आल्याच नाही. आणि ॲक्च्युली भरपूर मुलं होती ज्यांच्या बॅगा नव्हत्या आल्या, म्हणून सगळेजण थोडे रिलॅक्स होते, पण त्यांनी मग कंप्लेंट वगैरे केली आणि सगळी प्रोसिजर झाली. आणि ऑलमोस्ट आठवड्याने ना गं आली, ऑलमोस्ट आठवडा झाला आणि तिची मेन कपड्याची बॅगच नव्हती. आणि तिकडे गेल्यानंतर थंडी ऑब्व्हियसली आपल्याकडे म्हणजे दुपारी 30-31 तर त्यांच्याकडे 14, 15, 16 असं टेम्परेचर. जर हिच्याकडे बेडशीट होती आणि मला वाटतं एक अजून स्वेटशर्ट होतं, तेवढेच कपडे हिच्याकडे होते. आणि नंतर जेव्हा 2-3 दिवसांनी पण बॅगा नाही आल्या ना, तेव्हा तेव्हा लिटरली पप्पा वगैरे बोलले का तू तिकडे जा शॉपमध्ये आणि ॲटलिस्ट तुझे डेली वेअरवाले तरी कपडे घे. पण लकीली एका आठवड्यानंतर घरपोच म्हणजे ती जिथे राहते तिथे बॅगा गेल्या आणि पोचल्या बॅगा म्हणजे टायमात. ते तिथपर्यंत म्हणजे आठवडाभर मम्मीला वगैरे पण जरा असं टेन्शनच की हिच्या बॅगाच नाही गेल्या, तिचे कपडेच नाही आहेत, खायचं सगळं गेलेलं, त्याच्यामुळे ते बरं होतं त्यांचं. आणि तिथे गेल्यानंतर लगेच गणपती आणि तिकडे इंडियन कम्युनिटी वगैरे सगळं होतं, त्यांचं गणपती सेलिब्रेशन पण मस्त झालेलं.
मी इंडियन कम्युनिटीच्या इथे गणपतीला गेलेली तेव्हाच मी पाया पडली आणि बोलली का माझ्या बॅगा येऊ दे. आणि त्याच 15 मिनिटात मला मेल आला की माझ्या बॅगा आल्यात रिसेप्शनला. मी धावत, मी तिकडूनचा प्रसाद खायला खास गेलेली, प्रसाद राहिला बाजूला, मी तिकडून धावत आली, माझ्या बॅगा घेतल्या रिसेप्शन मधून आणि घरात आणून ठेवल्या. आणि मग मी परत गेली आणि मग मी रात्री नाचली, जे प्रसाद वगैरे खाल्ला आणि रात्री खूप नाचलो आणि आम्ही 10ला की 11ला आलो. आणि आमच्या कॉलेजमध्ये काय फुकट असलं का आम्ही पहिला जातो घ्यायला.
हा म्हणजे यांच्याकडे असं आहे. तर त्या दिवशी इथून किती किलो बटाटे आणली?
7.
7 किलो बटाटे घेऊन.
म्हणजे ती गोण होती, ती 7 किलोची गोण होती, ती डायरेक्ट उचलली.
ना दुसरं काय नाही भेटलं.
अजून बटाटी पुरतायत ती आम्हाला, हा महिना पण पुरतील.
आयला भारी. दिवसातून एकदा नाही तर दोनदा ग्रुप कॉल असतो तिचा, ज्यामध्ये सगळेच आहेत घरचे आणि मग सगळे जॉईन करतात आणि मग गप्पा गोष्टी अशा रंगतात सगळ्यांच्या. सो असा काहीसा रोजचा कार्यक्रम असतो. आता ती तेच करते. मी तिला बोली ग्रुप कॉल कर, आता बघू करते का. अशी सगळी हितूची ireland ची स्टोरी सध्या चालू आहे. लास्टचा जेव्हा मी व्हिडिओ टाकला की हितू चालली ireland ला, तर सगळ्यांनीच म्हणजे इतके सारे मेसेजेस केले. मी तिला पर्सनली बोलली की तू सगळ्यांना रिप्लाय कर, कारण की तुझ्यासाठी ते मेसेजेस आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचे धन्यवाद. विचार केला की चला ती तिकडे जरी असली तरी ऑब्व्हियसली आपण तर तिकडे नाही आहे, तर आपल्याला तिकडच्या गोष्टी तरी बघायला मिळू देत आणि तिच्या निमित्ताने किंवा तिच्या थ्रू आपल्याला ते बघायला मिळतंय. सो भरपूर असं छोट्या छोट्या क्लिप्स मी तुम्हाला दाखवत जाईन, म्हणजे तिकडे कसं आहे, तिची युनिव्हर्सिटी, तिचा क्लास, तिचे फ्रेंड्स. हळूहळू अजून तर थोडं तिचा अभ्यास वगैरे थोडं रेग्युलर सगळं होईल आणि त्यानंतर मग मस्त आपल्याला छोट्या छोट्या क्लिप्स बघायला मिळते. मी तिला बोलली पण सॅटर्डे संडे ते ॲक्च्युली फिरतात असं आजूबाजूला काय स्पॉट्स वगैरे असतील तर. तर मी तिला सांगितलं की ते छोटे छोटे आम्हाला व्हिडिओ पाठवा, आम्हाला पण बघायला मिळेल आणि छान वाटेल.
हा, येतोय का आवाज? येत चाललाय. हा. कोण रे?
पप्पा कुठे चाललाय?
दीदी, पप्पा, ही दीदी ब्लॉग बनवायला लागले. हा.
हा.
हा?
आता आली चुकून.
पप्पा, पप्पा तिकडे मी
अय चुकून काय अगं, मला नोटिफिकेशनच येत नाही.
पप्पा, दीदी कधी कॉल उचलते?
ना.
नाही नाही नाही.
हा फार माहिती तुला नाही वाले.
मग पप्पा, तनू, काकू वगैरे रोज असतात व्हिडिओ कॉलवर, पप्पा तू नसते.
अगं मला नोटिफिकेशनच येत नाही, मी शुभमला तेच आज सांगत होती.
अरे माझं ऐका ना, एकमेकांशी काय बोलतात, मी बोलतेच नाही का?
सगळ्यांनी चिडी चुप.
पप्पा,
हा बोल.
बासमती तांदूळ चांगले का आपले साधे तांदूळ चांगले रोज खायला?
बिर्याणी म्हणजे स्पेशल काय असेल तर बासमती ठीक आहे, पुलाव बिलाव.
मी बासमतीच आणते, कारण की सेम प्राइस आहे, 120 का 130 रुपये.
अरे एकदा बासमती वापर, ते संपले का मग परत साधे आण एकदा, असं कर.
मग मी आता उद्या मी बटर चिकन आणि बासमती राईस. मामी काय
बटर चिकन लगे.
उद्या बघ, उद्या एकदम मी दबाके खाणार.
आया आया फुल दबा के तू उद्या.
मी 3 आठवडे शाकाहारी खाऊन माझं पोट आता खराब झालंय. ते ब्रेड, मॅगी आणि ते. मामी यार, काय तू मला पाठवून दे ना कुरिअर मध्ये, चांगले नाही राहणार का एक आठवडा? नाही नाही, खराब.
काय एक आठवडा?
काय कसल्या गोष्टी चाललेल्या काय चिकनच्या चिकन आणला उद्या.
उद्या उद्या मेनू आहे आप्पा, जायला लागेल आपल्याला ireland ला.
उद्या मी बटर चिकन बनवणार आहे. अरे कपडे धुवायचे वांदे आहेत मम्मी यार.
लॉन्ड्री लॉन्ड्री द्यायचे.
तर लॉन्ड्रीत आता जाता जीवावर येतं की 700 रुपये कपडे धुवायला द्यायला.
700 रुपये जातात असं पप्पा, कॅल्क्युलेशन करते ती.
घाम नाही, कपडे एक दिवस घातला 4-5 दिवसात असे काही नाही.
भिजत नाही, भिजत नाही. जाऊ ना इकडे कपडे काय बदलायला लागतात घरात वेगळे, परत कॉलेजला गेली का मग त्याच्यावर जॅकेट येतं, मग ते कपडे काय खराब होत नाही.
हा.
हा.
आंघोळ करायचं टेन्शन नाही तुला तिकडे.
आंघोळ मी रोज सकाळी करते, गप्प बस.
ए काही बोलते मम्मी खोटी.
आणि लोकांना मग काय वाटेल युट्यूबला ग?
काही फेकते काही काही. हाय तर कर. हाय. <laughs>